गुरुवार, सतरा जुलै दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने म्हटले, अहो कष्टी आणि भाराक्रांत जनो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मी जो मनाचा सौम्य आणि लीन आहे, त्या माझे जू आपणावर घ्या आणि माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या मनास शांती मिळेल. कारण माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. चिंतन. माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त फार मौलिक शिकवण देत आहे. येशू म्हणतो, अहो दुःखी कष्टी आणि भाराक्रांत जनो, माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या कारणाने दुष् दुःखी कष्टी आणि भाराक्रांत आहोत. आपण सर्वांना खऱ्या खुश सुखाची, आनंदाची आणि विसवण्याची गरज आहे. मात्र या आनंदाच्या, सुखाचा शोध आपण कुठे कुठे घेतो? ख्रिस्तामध्ये आपण शोध घेतो की या जगातील आकर्षण, मौजमजा व सुखसोयी यामध्ये आपण त्याचा शोध घेतो? ख्रिस्त म्हणतो, माझे जू सोयी सोयीचे व माझे ओझे हलके आहे. आपण ख्रिस्तांचे जू व त्यांचे ओझे स्वीकारतो का? त्याच्यापासून शिकल्यास निश्चितच आपल्याला खऱ्या सुखाचा आणि आनंदाचा अनुभव येईल. तशाच प्रकारचा अनुभव पहिल्या वाच वाचनात मोशेला आला. त्याला परमेश्वराने दर्शन दिले. परमेश्वर त्या त्याच्याशी बोलला. जेव्हा मोशेने परमेश्वराला त्याचे नाव विचारले, तेव्हा परमेश्वर म्हणाला, मी जो आहे तो आहे. म्हणजेच मी माझ्याबरोबर मी तुझ्याबरोबर आहे, तू माझ्याबरोबर आहे.